राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार हे 3 दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या कागलच्या राजकारणातील मोठी घडामोड 3 सप्टेंबर रोजी घडणार आहे. समरजित सिंग घाटगे हे शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कागल येथील ऐतिहासिक गैबी चौकात जाहीर अशा सभेचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान पक्षप्रवेश करण्यापूर्वी गैबी चौकातील सभा ही कागलच्या इतिहासातील सर्वात मोठी सभा होईल असा विश्वास काही आयोजकांकडून व्यक्त केला जातो आहे.
सभा होत आहे, कशी तयारी आहे, काय सांगाल?
माझ्या तयारीपेक्षा कागल गडहिंग्लज उत्तूरच्या जनतेमध्ये आणि कोल्हापूरच्या जनतेचीच तयारी फार चांगली झालेली आहे. म्हणजे ह्याच्या आधी आम्ही कुठलाही मेळावा घ्यायचो तेव्हा लोकांना हे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की लोकांचे एवढे फोन्स येत आहेत आणि मला वाटतं गैबी चौकामध्ये ही कागलच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी सभा होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
या सभेमुळे विरोधकांची धडधड वाढलेली आहे.